नमस्कार, माझ्या Anjali's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत झटपट होणारी कांदा भजी. हे कांदे मी चिरून घेतले, असे पातळ चिरायचे. तर अशा तऱ्हेने मी हे 4-5 छोटे कांदे चिरून घेतलेले आहे. आता मी त्याच्यात मीठ टाकणार आहे. आता हे मी मीठ टाकते आणि मीठ टाकून ना चुरून घ्यायचं. अंदाजानुसार चांगलं मीठ तुमच्या अंदाजानुसार चवीनुसार तुम्ही मीठ टाका आणि त्याला पाणी सुटलं पाहिजे असं चुरायचं चांगलं. हे बघा, याच्यात पाणी सुटतंय. आता ह्याच्यात पाणी आपण जराही नाही घालणार आहोत. ह्या कांद्याच्या पाण्यातच आपल्याला भजी करायची आहे. तर आपला कांदा चुरून झालेला आहे. आता आपण कांद्यामध्ये हे मी बेसनचं पीठ घेतलेलं आहे, हे 1 चमचा तांदळाचं पीठ घेतलं आहे आणि ही कोथिंबीर, आलं, लसूण आणि मिरची घेतली आहे बारीक चिरून. एकच घेतली आहे पण बारीक चिरली आहे. तर हे सगळं आपण आता ह्याच्यात थोडं थोडं करून घालणार आहोत. तर पहिल्यांदा मी हे घालते कोथिंबीर, त्याच्यानंतर हे आलं घालते, मग लसूण घालते आणि मग हे मिरची घालते. आणि आता हे 1 चमचा तांदळाचं पीठ घेतलं आहे ते घालते आणि त्याच्यानंतर हे बेसनचं पीठ घालते. आपल्याला जसं लागेल ना तसं आपण बेसनचं पीठ घालायचं आणि करून बघायचं. तर मी हे 4 चमचे घातलेत आणि आता मी हे सगळं मिक्स करणार आहे. सगळं कालवून घ्यायचं. आता हे थोडं चांगलं कालवून घेतलेलं आहे. आपल्याला पीठ अजून लागेल, पण त्याच्या आधी मी परत दाखवते की मी हळद घालते. तुमच्या चवीनुसार तुम्ही मसाले घाला. तिखट घालते आणि धन्या जिऱ्याची पावडर घालते आणि सगळं परत मिक्स करायचं. मला पीठ अजून लागणार आहे म्हणून मी पीठ घालते थोडं. आपलं आता सगळं मिक्स करून झालं. आता ह्याच्यात आपण आमचूर पावडर टाकूया. ही जास्त नाही, मी पाव चमचाच घेतली आहे, कारण जास्त केलं तर ती आंबट होईल. आणि परत हे सगळं मिक्स करून घेऊया. आता ह्याच्यात आपण चिमूटभर सोडा घालूया आणि हे सगळं मिक्स परत करून घेऊया. तुम्ही सर्वच जरी एकदम टाकून मिक्स केलं तरी चालेल, सर्व मसाले वगैरे.
ते गरम तेल मी करत ठेवलं आहे, चमचाभर तेल घेतलं आहे, गरम आहे हे तेल, ते मी ह्या भजीत सोड टाकते. ह्याच्याने काय होतं, आपली भजी ना कुरकुरीत होते. हे सगळं मिक्स करून घ्यायचं. आता आपण भज्या सोडूया तेलात. तेल जरा चांगलं तापवायचं आणि मग त्यात ह्या भज्या सोडायच्या आणि मग ह्या स्लो मंद करायचा, एकदम स्लो पण नाही, मंद करायचं आणि मग त्याच्यावर ह्या तळून काढायच्या, जेणेकरून त्या कुरकुरीत पण होतात आणि आतून पण चांगल्या शिजतात. अशा तऱ्हेने आपल्या मस्त भज्या तयार झालेल्या आहेत. सुवास पण छान पसरला आहे भज्यांचा, एकदम कुरकुरीत. ह्या दुसऱ्यांदा मी भज्या सोडल्या आहेत तेलामध्ये. लहान मोठ्या तुम्हाला जशा हव्या करू शकता. अशा तऱ्हेने आपल्या मस्त कुरकुरीत भज्या तयार आहे. तर अशा प्रकारे आपली ही कांदा भजी तयार आहे आणि मस्त झालेली आहे, कुरकुरीत एकदम. तर ही आपली कांदा भजी झालेली आहे मस्त. ह्याला कोण कोण खेकडा भजी पण म्हणतं. मस्त झालेली आहे, कुरकुरीत एकदम. कुरुम कुरुम आवाज होतोय मस्त, खूप छान झालेली आहे. तर जशी ही कांदा भजी मी दाखवली आहे तशी तुम्ही नक्की बनवून बघा, खूप छान तयार होते. ही तुम्ही चटणीबरोबर, सॉसबरोबर, कशाही बरोबर खाऊ शकता. भजीपाव करून पण खाऊ शकता, जेवणाबरोबर खाऊ शकता, नाश्त्याला खाऊ शकता. चटणी आणि सॉस ठेवले आहे. तर अशा प्रकारे मी ही कांदा भजी केलेली आहे. तुम्ही नक्की अशी करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि माझ्या Anjali's Kitchenला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.